नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याण पूर्वे गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे उद्योगपती संजय गायकवाड यांच्या वतीने भव्य दहीहंडी महोत्सव. गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, समाजसेवक संजय शेठ गायकवाड यांच्या विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालय, विजयनगर येथे मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आले होते. यावेळी सकाळपासून ते शेवटपर्यंत अनेक भागातून असंख्य गोविंदा पथकांनी उपस्थिती दर्शवून सहा ते सात थर लावून हंडीला सलामी दिली. आयोजित उत्सवास कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत गुरव तसेच स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांनी देखील आपली उपस्थिती दर्शविली. या दरम्यान माजी नगरसेवक देवानंद गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळी दहीहंडीला सलामी दिलेल्या गोविंदा पथकांना उपस्थितांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम देण्यात आली. दहीहंडी सण हा आपला हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. अनेक वर्षांपासून आम्ही भव्य दहीहंडीचे आयोजन करीत आलो असून यापुढेही परंपरा कायम राहील, असे आयोजक संजय गायकवाड म्हणाले. तर या साहसी खेळात बाळ गोपाळ गोविंदांनी स्वतःची सर्वतोपरी काळजी घ्यावी, असे आवाहन शुभम गायकवाड यांनी केले आहे.
अ, गौरी विनायककडनं गेल्या तीस वर्षापासून असंच दरवर्षी उत्साहाने आणि लोकांच्या प्रतिसादाने आम्ही दहीहंडीचा सा जे सण जो आहे साजरा करत आलो आहे. आणि आजच्या दिवशी नेमकं तुम्ही जसं म्हटलं की जे बाल आ- आहेत, तर सगळ्यात आधी तर त्यांना हा निवेदन आहे की त्यांनी त्यांच्या जीवाची काळजी घ्यावी, सुरक्षाची आधी काळजी घ्यावी आणि मग अ, दहीहंडीचा लाभ घ्यावा. आणि सगळ्यांना माझ्याकडून दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.